जनसेवा समितीच्या त्रिदशकपूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने त्यांनी जो शिवमहोत्सव 2017 आता आयोजित केला आहे, त्या शिवमहोत्सवात संजय तळेकर आणि त्यांच्या टीमने 11 मार्चपासून अहोरात्र मेहनत करून हे जी अतिशय सुंदर रायगडाची प्रतिकृती बनवलेली आहे, त्यासाठी ह्या सगळ्या टीमचे मनःपूर्वक आभार. मी इथं नमूद करू इच्छितो की ह्या टीमचे अनेक सदस्य अनेक वेळा रायगडावर जाऊन आलेले आहेत, त्यामुळे त्यांनी हा 100% प्रयत्न केला की ही प्रतिकृती तंतोतंत रायगडासारखी व्हावी आणि जास्तीत जास्त अचूक व्हावी. आणि ह्या सगळ्या जिद्दीसाठी आणि मेहनतीसाठी एकदा आपण त्यांना सलाम केलाच पाहिजे.
नमस्कार. जनसेवा समिती विले पारले यांच्या 30व्या वर्षाच्या निमित्ताने आपण रायगड प्रतिकृती करायचं म्हणून ठरवलं आणि ते करत असताना मी आणि माझी टीम ही इथे कामाला लागली. त्यापूर्वी रायगडच्या विविध भागांची आम्ही छायाचित्रे गुगल नेटवरनं वगैरे मिळवली. तर त्यासाठी लागणारे जे काय ग्रिड्स आहेत त्या ग्रिडसाठी आम्ही चौकोनाचा वापर केला आणि त्याप्रमाणे म्हणजे जसं आपण गणितात वगैरे जी काय आपण हे वापरतो म्हणजे आलेख पेपर वापरतो, तर त्या पद्धतीने आम्ही ठेवून हा रायगड किल्ला आम्ही बनवण्याचं ठरवलं. तर रायगड किल्ला किती मोठा बनवायचा तर ते सुरुवातीला आमच्याकडे काही नक्की नव्हतं. आम्ही सुरुवातीला स्क्वेअर फीटप्रमाणे हा आलेखावरती आम्ही हे सर्व रेखांकन काढून घेतलं आणि त्याच्यानंतर हा जो आलेख जो आहे हा 9 9 9 इंच बाय 9 इंचाचा स्क्वेअर याच्याप्रमाणे आम्ही हा करण्याचा घेतला. आता आपण प्रत्यक्षात जाणार आहोत ते रायगड किल्ल्याच्या प्रतिकृतीजवळ. आपण ही जी काही प्रतिकृती पाहतो आहोत याच्यासाठी लागणारं मटेरियल हे सुद्धा तितकंसं माहिती असणं आवश्यक आहे. सुरुवातीला साधारण 250 विटा, साधारण 40 गोण्या रॅबिट, त्याच्यानंतर कच्ची माती, विविध प्रकारचे रंग, माउंट बोर्ड या सगळ्या गोष्टी या मॉडेलसाठी आपण वापरल्या गेल्यात. सुरुवातीला 9 इंच बाय 9 इंचाचे स्क्वेअर हे आपण जमिनीवर आखून घेतलेत आणि त्याच्याप्रमाणे रायगडचा जो काय कच्चा नकाशा होता तो आम्ही त्याच्यावरती चित्रित केला. ते चित्रित केल्यानंतर गडाची जी आतली बाजू जी आहे त्या बाजूमध्ये आम्ही सुरुवातीला वरच्या ज्या विटा आहेत त्या लावून घेतल्या. म्हणजे रायगडचा जो मधला जो भाग आहे तो त्याचा उंचवटा येण्यासाठी म्हणून त्या मधल्या विटा लावून घेतल्या. त्याच्यानंतर आम्ही बाहेरच्या विटा लावल्यात. मधल्या विटा ज्या आहे तिथे आम्ही कच्चा माल आणि रॅबिट हे सर्व भरून घेतलं आणि त्याच्यानंतर जेवढी आवश्यक उंची आहे ती आम्ही डिसाईड केली आणि त्याच्यानंतर जी काय उंची आम्हाला मिळाली त्याच्यावरती हा किल्ला किती पसरेल याचा आम्ही अंदाज बांधला. आणि हे सर्व करत असताना जे कोण माझे सहकारी होते त्यांनी यावेळेला सर्व गोष्टीची मदत केली, कारण मटेरियल अगोदर हातात आमच्या तयार होतं. ते मटेरियल आम्ही या मधल्या जागेत भरलं, त्या पोकळ जागेत भरलं आणि त्याचा किल्ल्याचा आकार निश्चित झाला. किल्ल्याचा आकार निश्चित झाल्यानंतर आपल्याला आता जो आपण पुढे आपण बघूच तो किल्ला कसा बनवला गेला आहे तो. किल्ल्याचा आकार आमच्या मनाजोगता झाल्यानंतर आम्ही त्यावरती प्लॅस्टर ऑफ पॅरिस, कच्चे विटाचे दगडाचे तुकडे आणि गोणी याच्या पद्धतीने हा किल्ला आम्ही ओव्हरऑल बांधून घेतला. त्याला व्यवस्थित हे आल्यानंतर, डिझाईन आल्यानंतर, त्याला व्यवस्थित डिझाईन आल्यानंतर आम्ही त्या किल्ल्यावरती प्लॅस्टर ऑफ पॅरिस आम्ही मारायला सुरुवात केली. प्लॅस्टर ऑफ पॅरिस मारण्यासाठी खूप मोठं कसा बसावं लागतं, ते म्हणजे एकाने सतत प्लॅस्टर ऑफ पॅरिसमध्ये हात घालून सतत कालवत राहायचं आणि दुसऱ्याने प्लॅस्टर ऑफ पॅरिस सुकायच्या अगोदर त्याचा पटापट पटापट हे थापायला सुरुवात करायचं असतं. आमच्यातले काही जण नवखे होते, पण त्यांचा उत्साह एवढा दांडगा होता की त्यांना म्हणजे सांगावं लागलं नाही की काय करावं ते. त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी पटापट पटापट सगळं करायला त्यांनी सुरुवात केली. आणि हा जो काय आकार जो आहे या किल्ल्याचा, त्या किल्ल्याला एक विशिष्ट जो शेप आहे तो आम्ही सगळा शेप त्याच्यात घेतला. आता आपण बघणार आहोत हा किल्ला कसा आहे. आता आपण जो हा रायगड बघतो आहोत तो नाचण टेपाचा डोंगर अवॉइड करून, म्हणजे खूपलढा बुरुज आणि नाना दरवाजा हा वगळता वाळुसरे खिंडीपासून हा रायगड म्हणजे मूळ जो रायगड आहे तो रायगड चालू होतो. मूळची जी वाट जी आहे वाळुसरे खिंड ही या बाजूला येते आणि इथून हा रायगडचा घेरा चालू होतो. रायगड मुळात जो आहे हा या पद्धतीने पाऊलवाट आहे आणि ती इथून मध्ये येते, मधून नंतर मग ती अशी कड्याला बिलगून महादरवाजा जवळ जाते. हा आपणा जो दिसतोय हा महादरवाजा. याच्या अगोदर रायगडाच्या काही ज्या विविध वास्तू ज्या आहेत ज्या आपण याच्यात घेतल्या नाही आहेत, उदाहरणार्थ सुरुवातीला चित्त दरवाजा, खूबलढा बुरुज, नाना दरवाजा, मदारी मेतर, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या याच्यात येत नाही आहेत. या व्यतिरिक्त जी शिवकालीन वाट जी आहे त्याच्यामध्ये अंधारी गुहा आणि अंधारी मार्ग हा याच्यात वगळलेला आहे, कारण मुळात आपण बघितलं हा किल्ला मधून चालू होतोय. आपण आता इथे आहोत महादरवाजाजवळ. ही जी दिसते ही महादरवाजाची तटबंदी. ही जी तटबंदी आहे ही या बाजूला हिरकणी बुरुज आणि या बाजूला टकमक कडा याला बिलगून धरलेली आहे. हा जो प्रकार जो आहे हा आहे गोमुखी बांधणी. शत्रू पटकन आतमध्ये येऊ नये आणि महादरवाजा दिसू नये हा याच्या मागचा हेतू आहे. त्याच्यामुळे आपण जेव्हा इथे बघतो, मॉडेलमध्ये बघतो, म्हणजे आपण जेव्हा प्रतिकृतीमध्ये बघतो तेव्हा पटकन आपल्याला महादरवाजा दिसत नाही, जो आपल्याला चित्रांमध्ये दिसेल.
ही जी तटबंदी आहे ही या इथे टकमक टोकाला भिडलेली आहे आणि ही या बाजूला आहे ही हिरकणी कडाला भिडलेली आहे. याच्यामधून जो रस्ता जो जातो, वाट जी गडाची वाट जी जाते ही इथे पुढे रायरीचे बुरुज आहेत, जे आपण आता इथे चित्रात दाखवलेले नाहीत कारण जागा कमी आहे म्हणून. पुढे ही वाट जी आहे ही गडावरती जाते. ही गडावरती जात असताना या बाजूला आपल्याला पाण्याच्या टाक्या दिसत आहेत, ज्या या छोट्या प्रतिकृतीमध्ये दर्शवणं कठीण आहे म्हणून इथे फक्त मेन्शन केलेले आहेत. वरच्या बाजूला 5 पाण्याच्या टाक्या आहेत. पुढे हा जो गडाचा मार्ग आहे हा बालेकिल्ल्याच्या जवळ जातो, गडमाथ्यावरती जातो. इथे सुरुवातीला हत्ती तलाव, पुढे गंगासागर आणि इथे बालेकिल्ला दिसतोय. ही जी वाट जी आहे ही इथे शिरकाई देवळाजवळ जाते. तत्पूर्वी आपण इथे हनुमान टाक्याजवळ येतोय. हे जे दिसतंय हे हनुमान टाकं. हनुमान टाकं जे आहे हे रेग्युलर जी वाट जी आहे याच्या म्हणजे हत्ती तलावाच्या बरोबर पलीकडच्या बाजूला आलं. ही पुढची जी वाट जी आहे ही बालेकिल्ल्याजवळ जाते. बालेकिल्ल्यामध्ये हा जो प्रकार जो दिसतोय आपल्याला, परिसर जो दिसतोय तो आहे बालेकिल्ला. बालेकिल्ला हा नगारखाना, ही राजसदर, ही महाराजांची सिंहासनाची जागा, पुढे महाराजांचा राहता वाडा, त्याच्यानंतर खलबतखाना इथे आहे, शस्त्रागार, वस्त्रागार, इथे राणीवसा आणि हे स्तंभ आणि पलीकडच्या बाजूला हे सचिवांची घरं. हा एवढ्या भागात आपण हा एरिया बसवलेला आहे. नगारखान्याजवळ जाणारी वाट ही दोन ठिकाणी जाते, एक म्हणजे खाली कुशावर्ताजवळ आणि दुसरी बाजारपेठेजवळ. सध्या आपण बाजारपेठ आणि त्याच्या पलीकडचा भाग बघू. नगारखान्याजवळ जाणारी वाट ही या चवेच्या घरांच्या संकुलामधून म्हणजे बाजारपेठेमधून मधल्या बाजूने जाते. ती ही चवेच्या घरं पार केली की आपण या बाजारपेठेच्या बाहेर निघतो. बाजारपेठ पार करून बाहेर पडतो. इथे आपण बाजारपेठेत प्रवेश करत असताना डाव्या हाती सहाव्या सातव्या घराच्या मध्ये इथे एक नागाचं शिल्प आहे. या इथे इथून आपण येणारी जी वाट जी आहे ही पुढे दोन ठिकाणी वळते. एक म्हणजे टकमक टोक आणि दुसरं जे आहे ते जगदीश्वर मंदिर. आपण अगोदर इथून टकमक टोकाजवळ जाऊ. बाजारपेठेजवळून ही येणारी वाट जी आहे ही जराशी तीव्र उताराने जो इथे आपल्याला दिसतो आहे, या तीव्र उताराने सुरुवातीला दारू कोठार आणि त्याच्यानंतर टकमक टोकाकडे जाते. हा जो दिसतो आहे हा टकमक टोक. आपण इथून परत मागे फिरलो की याच वाटेने आपण पुन्हा या ठिकाणी येतो.
इथून बाहेर आल्यानंतर, इथून आपण निघाल्यानंतर पुढे ही जी दोन जी ज्योती लागतात ही आहे ब्राह्मणांचे वाडे. या ब्राह्मणांच्या वाड्यामधून जाणारा जो रस्ता जो आहे हा जगदीश्वर मंदिराजवळ जातो. नेहमी जाणारी मंडळी जी आहेत ही या दरवाजाने जातात. इथे जो छोटासा दरवाजा दिसतोय त्या दरवाजाने जातात, पण मूळचा जो मार्ग जो आहे हा पलीकडच्या बाजूने होता. सो आपण पलीकडच्या बाजूने जाऊ. इथून आपण फिरून असे पलीकडून आलो की आपण इथे येतो, या बाजूला येतो. इथे सुरुवातीला पहिलं दर्शन होतं ते शिवाजी महाराजांच्या समाधीचं, आणि त्याच्यानंतर आपण ते ओलांडून आपण गेलो की जातो आपण जगदीश्वर मंदिराजवळ. जगदीश्वर मंदिराचा हा जो प्रवेशद्वार जो आहे इथून आपण पुढे गेलो की पुढे आपल्याला एक नंदी लागतो आणि त्याच्या आतमध्ये जगदीश्वराचं दर्शन घडतं. जगदीश्वर मंदिरात जगदीश्वराचं दर्शन घडतं. हा जो परिसर जो आहे हा आहे जगदीश्वर मंदिर. हे बघून आपण बाहेर आलो की डावीकडच्या बाजूला जे लागतात त्या आहेत ओवऱ्या. जगदीश्वर मंदिराजवळ जाणारी वाट जी आहे ही या सैनिकांच्या घराच्या मधून पुढे खाली भवानी टोकाजवळ जाते. हा जो मार्ग जो दाखवलेला आहे हा भवानी टोकाकडे जाणार आहे. भवानी टोकाची गुहा ही या बाजूने खालच्या अंगाने गुहेजवळ जाते. ही आपण जी दिसते आहे ही आहे भवानीची गुहा. या बाजूला आणखीन एक बुरुज येतो जो आपण इथे चित्रात दाखवलेला नाहीये, प्रतिकृतीत दाखवलेला नाहीये, तो आहे भवानी राजहुडा. इथून पुढे बरेच अंतर आपण खाली गेलो की साधारण 4 टप्प्यात खाली गेलो की पुन्हा इकडे गुहा लागते. ही अज्ञात गुहा आहे. या बाजूने वरून खाली उतरता येत नाही, मात्र प्रदक्षिणेच्या वाटेने जर का आपण 3 टप्पे पार केले तर आपण या गुहेजवळ येऊन पोचतो. आता आपण पुन्हा जगदीश्वर मंदिराजवळ जाऊ. मगाशच्या वाटेवरून आपण पुन्हा जगदीश्वर मंदिराजवळ आलो आहोत. जगदीश्वर मंदिराजवळ ही उतरणारी वाट ही तीव्र उताराने आणि मराठ्यांच्या घराच्या परिसरातून आपण बाराटाकीजवळ जाता येतं आपल्याला. ही जी वाट जी आहे ही बाराटाकीकडे जाते. खरं तर इथे जर का आपण टाक्यांचा संकुल मोजला तर तो 15 टाकी भरतात, पण ती इंग्रजांच्या त्या डॉक्युमेंट्सप्रमाणे आपण त्याला 12 टाकी म्हणतो. खरं तर ती बडा टाकी आहेत. त्यांनी BADA त्याच्याऐवजी BARA केलं आणि आपली दिशाभूल झाली. तर खरं तर हा संकुल जो आहे हा 15 टाक्यांचा आहे. इथून आपण खाली उतरलो की आपल्याला ही जी इथे पुन्हा दारू कोठार लागतं. पोटल्याच्या डोंगरावरून जो मारा झाला तो याच दारू कोठारावर झाला आणि ही जी दारू कोठार जी आहेत ही उद्ध्वस्त झाली आणि त्यामुळे ह्या गडाला मोठा हादरा बसला. असो, दारू कोठाराच्या या टोकाजवळ उभं राहिलं की समोर जो दिसतो तो वाघ दरवाजा. वाघ दरवाजा जाण्यासाठी आपण या पोटातनं सुद्धा जाता येतं किंवा पुन्हा वरच्या बाजूने सुद्धा जाता येतं, पण आपण या पोटाच्या दिशेने जाऊ. आपण इथून पुढे गेलो की इथे आपल्याला काशीबाई साहेबांचं वृंदावन लागतं, जे आपण इथे चित्रात दाखवलेलं नाहीये. हा मोठा ओहळ पार केला की आपण कुशावर्ताकडून येणारी जी वाट जी आहे ही आपल्याला इथे खाली मिळते आणि इथून नंतर मग आपण या पद्धतीने आपण वाघ दरवाजाजवळ जातो. वाघ दरवाजाजवळ जाणारी जी वाट जी आहे ती जवळजवळ अर्धाधिक किल्ला आपण उतरून खाली येतो. रायगड किल्ला औरंगजेबाने घेतल्यानंतर राजाराम महाराज हे या दरवाजाने निसटले. तो हा वाघ दरवाजा आपणास इथे जो दिसतोय तो वाघ दरवाजा. हा वाघ दरवाजा उतरताना आपल्याला 3 टप्प्यातनं खाली उतरलो की आपल्याला रायगडची जी तळातनं प्रदक्षिणा आहे तो रूट लागतो आपल्याला. पुन्हा आपण याच रूटने वर गेलो की पुन्हा आपण या बाजूने पुन्हा कुशावर्ताजवळ जातो. कुशावर्ताकडून फिरून येणारी वाट ही या बाजूने पुन्हा रोपवेजवळ जाते आणि रोपवेजवळून आपल्याला आपल्या घरी म्हणजे मुंबईला किंवा पुणा, कोल्हापूर या बाजूला जाता येतं. हा जो आपणास दिसतो आहे हा रोपवे, हा रोपवे जोग यांनी बांधला. इथे आपलं रायगड दर्शन पूर्ण होते. या शिवमहोत्सवाचे YouTube channel partner Maratha history channel यांचे धन्यवाद.
ही युवकांसाठी अनेकविध कार्यक्रम करण्यासाठी नेहमीच आघाडीवर राहिली आहे. सो आजच्या शिवमहोत्सवाच्या निमित्ताने आणि त्यांच्या त्रिदशकपूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने आपण ह्या सर्वांना, जनसेवेच्या टीमला पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलेले असल्यास चॅनलच्या नावाशेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरती टॅप करून नवीन येणाऱ्या व्हिडिओबद्दल त्वरित नोटिफिकेशन्स मिळवा. ऐतिहासिक संदर्भांचा अभ्यास करून लिहिलेली आमची पुस्तके ऑनलाईन तसेच मुंबई आणि पुण्यातील प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहेत. आमचा हा प्रयत्न आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट्समधून जरूर कळवा. ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याकरता व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. मराठा इतिहासावर माहितीपूर्वक आमचे इतर व्हिडिओ पाहण्याकरता आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.